टंचाई असणाऱ्या गावात पाणी उपलब्ध करण्यासाठी केलेल्या सूक्ष्म नियोजनाची प्रभावी अंमलबजावणी करावी, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अधिकारी आणि कर्मचारी वर्गास केल्या आहेत.
यावर्षी जिल्ह्यात कमी पाऊस झाल्यानं टंचाई सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. राज्य शासनानं 5 तालुके व 55 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यानं टंचाईच्या उपाययोजना राबवल्या जात आहेत. सद्यस्थितीत मार्च महिना संपत येत असून जिल्ह्यात टंचाईची तीव्रता वाढत असल्यानं सर्व उपविभागीय अधिकारी तसंच तहसीलदार यांनी टंचाई निर्माण होणाऱ्या प्रत्येक गावात नागरिकांना पिण्यासाठी पाणी तसंच जनावरांना पाणी व चारा उपलब्ध करून देण्यासाठी सूक्ष्म नियोजन करून ठेवावं व त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करून टंचाईच्या परिस्थितीवर मात करावी असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे. नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित जिल्ह्यातील टंचाईच्या परिस्थितीच्या अनुषंगानं आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद हे बोलत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर तसंच सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार ऑनलाईन प्रणालीद्वारे या बैठकीस उपस्थित होते.